स्वराज्य संग्राम संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद ग्राउंड उदगीर येथे फटाक्याचे अवैधरित्या बेकायदेशीरपणे चालू असलेले दुकान फटाके तात्काळ बंद करण्यासाठी दहा दिवस आमरण उपोषण करून माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश आल्यामुळे आज सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता आत्मदहनाचा इशारा दिला होता. पण माननीय जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश आल्यामुळं आत्मदहनाचा इशारा आज रोजी रद्द करीत आहोत, याची नोंद घ्यावी. आज सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. आमच्या उपोषणाच्या मागण्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी लेखी पत्र दिल्यामुळे, फटाक्याचे दुकान तात्काळ बंद करण्याचे लेखी पत्र दिल्यामुळे आज रोजी आमचं जे आत्मदहनाचा इशारा होता तो माघार घेत आहोत आणि आमच्या उपोषणाला यश आल्यामुळे फटाक्याचे दुकान तात्काळ बंद करण्याचे आदेश दिल्यामुळे आत्मदहनाचा इशारा आज रोजी आम्ही माघार घेत आहोत.